नमस्कार. आज अ, आम्ही सर्व समाज बांधव भडगाव तालुका अ, जिल्हा जळगाव येथून आलेलो आहे. आपल्या इथं डोंगराळे येथे जे यज्ञ दुसाने ही सर चार वर्षाची जी कन्या आहे तिची अम, बलात्कार करून निर्घृण अशी हत्या झालेली आहे. तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हा कुठला एका एखादा समाजाचा विषय नाही, हा सामाजिक विषय असून आरोपीला कुठलीच अस- जात नसते, समाज नसतो. तर मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की अ, आरोपीला कठोर क- म्हणजे फाशीच दिली गेली पाहिजे आणि ही केस फास्ट कोर्टमध्ये ट- चालवली पाहिजे. मित्रांनो, आपण सर्व आपण सर्व बघतो अशा घटना घडता. आमच्या भडगावमध्ये स्वतः गोंडगाव इथं ही ग- अशी घटना घडलेली होती. त्यावेळी भरपूर आले, पत्रकार आले, मंत्री आले, मुख्यमंत्र्यांनी फोन केला. आजही त्या आरोपीला अ, फाशी किंवा कुठलंच काही झालेलं नाही. तुम्ही आम्ही समाजवाले चार दिवस येतो, शोक व्यक्त करतो, त्यांच्या पाठीशी असतो. पण असं न होता मी शासनाला विनंती करतोय की या अ, बलात्काराच्या कायद्यात बदल करायला पाहिजे, कारण बलात्काराला जो बलात्कार करतो त्याच्या अ, शिक्षा अशी दिली पाहिजे की अ, लोकांच्या ताब्यात देऊन, अशा जर घटना झाल्या तर लोकांच्या ताब्यात दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांच्यावर वचक बसल. तर मी मायबाप शासनाला विनंती करतो अ, की यज्ञाच्या परिवाराला न्याय मिळावा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.